जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे समर्थक, कार्यकर्ते व पदाधिकारी तसेच माजी सरपंच, उपसरपंच व सर्व विद्यमान सदस्य आणि युवा कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या नेतृत्वात उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये विजयी होण्यासाठी आवश्यक रणनीती, मोर्चेबांधणी याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच पक्षाच्या पुढील कार्ययोजनासंदर्भात कार्यकर्त्यांशी थेट संवाद देखील साधण्यात आला. तर यावेळी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला यश मिळवण्यासाठी सर्वांनी एकदिलाने काम करण्याचे आवाहनही माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी केले आहे.
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी प्रदेशामध्ये एक बैठक घेतली. सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संबंधामध्ये त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं आणि सूचना केल्या की शक्यतो ही निवडणूक आपल्याला महायुतीमध्ये लढायची आहे, पण युतीचा निर्णय हा स्थानिक पातळीवर तुम्ही करा, युती झालीच पाहिजे असा प्रयत्न करा आणि युती उद्या झाली नाही तर एकमेकावर आरोप प्रत्यारोप न करता शांततेने ही निवडणूक लढा, अशा प्रकारच्या सूचना सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी दिल्या. त्यानंतर आम्ही शहापूरची बैठक घेतली. भिवंडीत ही मंडळ अध्यक्षांना बोलून त्यांच्याशी चर्चा केली होती. त्यांना काही जिल्हा परिषद गटवाईज माहिती काढायला लावली आणि आज आम्ही भिवंडीतील एकवीस जिल्हा परिषद गटांचा आढावा घेण्यासाठी एका जिल्हा परिषद गटातील पंचवीस कार्यकर्त्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. रणनीती निवडणूक जेव्हा लागेल त्यावेळेला रणनीती ठरेल, पण शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील हे मला दोन वेळा युतीच्या संदर्भात भेटले, आजही भेटले. आज त्यांची माझी चर्चा मोघम झाली. प्रत्येक जागेवर चर्चा व्हावी याच्यासाठी आधी भारतीय जनता पक्षाच्या सहकाऱ्यांशी चर्चा केली पाहिजे. आधी जिल्हा परिषद गटातल्या लोकांशी चर्चा होईल, मग प्रमुख नेते जे आहेत भिवंडी तालुक्यातले त्यांच्याशी चर्चा होईल. ती चर्चा केल्यानंतर युतीच्या संदर्भात चर्चा सुरू होईल. त्यामध्ये जो काही निर्णय येईल सार्वमताचा, सन्मानपूर्वक युती व्हावी अशी त्यांची भावना आहे, तीच भावना आमची आहे. कोणाला किती जागा पाहिजे त्याच्यावर काहीच अजूनपर्यंत चर्चा झाली नाही. भारतीय जनता पार्टीने अजून काही अशी मागणी केली नाही किंवा त्यांनी त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची अशा मागणी आमच्याकडे आली नाही.
त्या संदर्भातली चर्चा सुरू झाली नाही, फक्त मोगम चर्चा सुरू झाली.
समजा
आणि या सगळ्या गोष्टी ठरल्यानंतर आणि मग भारतीय जनता पार्टी निवडणूक कशा पद्धतीनं लढायची याची रणनीती भारतीय जनता पार्टी निश्चितपणाने ठरवेल.
ज्या पद्धतीने मागच्या निवडणुकीत शिवसेना.
आणि मागच्या वेळेला भारतीय जनता पार्टी
स्वतंत्र
एकट्याने लढली होती, आमची युती झाली नव्हती. त्यावेळेला शिवसेना एकत्र होती आणि शिवसेनेने त्यावेळेला राष्ट्रवादी, काँग्रेस, मनसे, कम्युनिस्ट या सगळ्या पक्षांची युती करून ही निवडणूक लढली होती. भिवंडी तालुक्यातल्या मला वाटते चार पाच जागा अशा आहेत ज्या शंभरच्या पेक्षा कमी मताने आमच्या गेल्या, तशाच शहापूरच्या गेल्या. ऑल ओव्हर जिल्हा परिषदेच्या त्रेपन्न जागांमध्ये अकरा जागा आमच्या शंभरच्या कमी मताने गेल्या होत्या आणि सगळ्यात कमी मताने जाणारी शहापूर तालुक्यातली आसनगावची जागा होती, ती फक्त तेवीस मताने गेली होती. आम्ही लढूनही आम्ही एवढी या मोठ्या प्रमाणात फाईट केली होती. आता त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी घडल्यात, काही प्रवेश आमच्याकडे झालेत, काही प्रवेश दुसऱ्या पक्षांकडे झाले असतील, काही मित्र पक्षांकडे झाले असतील, परंतु भारतीय जनता पक्षाची ताकद भिवंडी तालुक्यामध्ये आहे हे कोणीही नाकारणार नाही. आम्ही आमच्या परीने तो सांगतोच, परंतु विरोधी पक्षाचे लोकही आमची जी ताकद आहे ती नाकारणार नाहीत. पण असं असलं तरी भारतीय जनता पार्टी युतीने ही निवडणूक लढण्यासाठी सकारात्मक आहे. आमची ताकद जास्त आहे म्हणून आम्हाला युती करायची नाही अशा प्रकारची काही भावना आमची नाही. आम्ही असं समजतो की आमचे जे मित्रपक्ष आहेत त्यांची आमची ताकद ही तुलबल तुल्यबल्य आहे. त्याच्यामुळे कोण कमी कोण जास्त हा विषय आता नाही आहे. हा विषय जेव्हा निवडणुकीचं चित्र स्पष्ट होईल, युतीचं चित्र स्पष्ट होईल, त्यावेळेला हा विषय तयार होईल, त्यावेळेला तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितपणाने देऊ. हा जर तरचा प्रश्न आहे. शेवटी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे पक्षनिष्ठा मानणारे कार्यकर्ते आहेत आणि युती झाली तर फक्त एकाच पक्षाचे कार्यकर्ते काही नाराज होत नाही, मित्र पक्षाचे कार्यकर्तेही नाराज होणार. शेवटी नेत्यांचं काम आहे, जे कार्यकर्ते नाराज होतात त्यांची समज घालणं आणि त्यांनी नाराज होणं याच्यात काही चुकीचंही नाही, कारण भारतीय जनता पक्ष असो किंवा इतर पक्ष असो, कुठल्या तरी उद्देशाने कार्यकर्ता काम करत असतो आणि पाच वर्ष जर त्याने निवडणूक लढण्यासाठी जर काम केलं असेल आणि अचानक तिथली जागा जर मित्रपक्षाला सोडायला लागली तर साहजिकच आहे त्या कार्यकर्त्यांनी नाराज होणं. अशा प्रकारची परिस्थिती मित्रपक्षाच्याकडूनही होऊ शकते. त्याच्यामुळे ते त्यांच्या कार्यकर्त्यांची समज घालणार, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांची समज घालू. पण ही परिस्थिती जेव्हा नाराजीची होईल तेव्हा कदाचित कोणाचीही नाराजी होणार नाही अशा प्रकारचा सुवर्णमध्य सुद्धा युतीमध्ये निघू शकतो.
शिवसेना
नाही, त्याची अजून चर्चाच झाली नाही. माझ्याकडे त्यांची मागणी आली नाही, मी माझी मागणी त्यांना दिलेली नाही. त्याच्यामुळे जागा वाटपाचा फॉर्म्युला हा आता ठरला नाही. त्याच्यामुळे तुम्हाला मला त्याच्यावर काही भाष्य करता यायचं नाही, सांगता यायचं नाही. जेव्हा फॉर्म्युला ठरेल तेव्हा सगळ्यात आधी तुम्हालाच माहिती देऊ, कारण तुमच्याच माध्यमातून जनतेपर्यंत ही माहिती जाईल ना.